नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी अंड्याची भुर्जी बनवलेली आहे आणि सोबत अशी मस्त गरमागरम ज्वारीची भाकरी अगदी टमटमीत फुगलेली. तर चला आपण सुरुवात करूया बनवायला. तर ही 6 अंडी मी घेतलेली आहेत, म्हणजे अर्धा डझन अंडी आहेत. आता त्याच्यासाठी आपल्याला मध्यम आकाराचे 6 कांदे मी घेतलेले आहेत, 2-3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत आणि एक मोठा टोमॅटो तोही बारीक कट करून घेतलेला आहे, कोथिंबीरही कट करून घेतलेली आहे. तर अंड्याची भुर्जी बनवायची म्हटलं तर कांदा आणि टोमॅटोचा वापर जास्त करायला पाहिजे. सोबत चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, धना पावडर, हळद, गरम मसाला आणि लाल तिखट. तर अंडी मी आधी सगळी फोडून घेतलेली आहे, नंतर एक एक फोडायचं म्हटलं तर थोडा वेळ लागतो. कढई ठेवलेली आहे गॅसवरती, तेल टाकून घेते कढईमध्ये, थोडंसं अजून टाकते तेल. कांदा जास्त आहे, कांदा आपला व्यवस्थित भाजला पाहिजे. तर तेल गरम झालं की याच्यामध्ये बारीक चिरलेला कढीपत्ता, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकला तरीसुद्धा चालेल. हिरवी मिरची टाकायची आणि व्यवस्थित तळून घ्यायची तेलामध्ये. समजा आपण भुर्जी खाताना दाताखाली जरी आली मिरची तरी जास्त तिखट लागत नाही ते आपण तेलामध्ये तळल्यामुळे. आता हा बारीक केलेला कांदा कट केलेला तो टाकायचा आहे. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आपल्याला. आता एवढा दिसतोय कांदा तुम्हाला, पण कांदा भाजून झाल्याच्या नंतर किती होतो ते बघा. तर अजून थोडासा भाजावा लागेल त्याचा कलर चेंज होईपर्यंत. तर मस्त आपला कांदा आता भाजून झालेला आहे, बघू शकता. आता कांदा भाजून झाला की याच्यामध्ये आपल्याला बारीक कट केलेला टोमॅटो घालायचा आहे. लगेच चवीनुसार मीठ पण टाकून घेते. मीठ टाकल्यामुळे आपला टोमॅटो लवकर मऊ होतो, म्हणून मी आधीच मीठ टाकून घेते. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपला टोमॅटो एकदम मऊ होईपर्यंत. बघू शकता टोमॅटो मस्त मऊ झालेला आहे. आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकते आणि बाकीचे मसाले पण टाकून घेते. हळद टाकते आधी, धना पावडर, गरम मसाला आणि हे लाल तिखट. घाटी मसाला असेल तर घाटी मसाला टाका किंवा तुमच्याकडे जो अवेलेबल असेल मसाला तो टाका. आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर मस्त मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण फोडून घेतलेली अंडी सगळीकडे पसरून टाकायची आहेत व्यवस्थित अशा पद्धतीने.
आता एक अर्धा मिनिटभर आपण झाकण ठेवून अंडी शिजू द्यायची थोडीशी, जास्त नाही, थोडा वेळ. आता हे मिक्स करून घेऊया. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला. तर हे अशा पद्धतीने तयार झालेलं आहे, बघू शकता, व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आणि असं हे दाबून पळीने घ्यायचं, म्हणजे समजा टोमॅटोचं जर पाणी राहिलं असेल तर अशी ओलसर भुर्जी राहणार नाही, अगदी कोरडी होणारी. तर मस्त कोरडी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकायची. आता ही झटपट होणारी आहे, पटकन आपल्याला समजा सकाळी डबा करायचा असेल तर डब्यासाठी भाजी काय करावी, तर पटकन कांदा चिरायचा, टोमॅटो चिरून लगेच ही भाजी आपली 10 मिनिटात तयार होणारी आहे. आता हे कोथिंबीर टाकून सगळं मिक्स करून घेऊया. पाहू शकता मस्त फडफडीत अशी अंड्याची भुर्जी आपली तयार झालेली आहे, सुटसुटीत एकदम. तर झाकण ठेवून आपण एक अर्धा मिनिटभर तरी वाफ काढून घेऊया. तर मस्त अशी भुर्जी आपली तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही, मस्त खमंग येतोय. त्याच्यासोबत मी ज्वारीची भाकरी, आता हे काय पीठ मळून थापून वगैरे दाखवलेलं नाही आहे, ती लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे ज्वारीच्या भाकरीची, तर ती तुम्ही बघा ज्वारीची भाकरी कशी करायची, ते पीठ मळण्यापासून भाकरी कशी शेकवायची वगैरे ते सगळं मी त्याच्यामध्ये डिटेल सांगितलेलं आहे. तर ही भाकरी आपण पाणी लावल्याच्या नंतर पलटी करून घ्यायची आहे आणि भुर्जीबरोबर खरंच छान लागते चवीला, भाकरीबरोबर मस्तच लागते. तर नक्की तुम्ही ही भुर्जी बनवायचा प्रयत्न करा. तर भाकरी पलटी करून घेऊया. तर भाकरी आपली कशी फुगते तेही बघा तुम्ही.
मस्त अशी टमटमीत फुगलेली आहे भाकरी. तर नक्की व्हिडिओला लाईक करा मंडळी. नवीन असाल तर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, लाईक करा, शेअर करा. तर ताट तयार आहे मंडळी, या जेवायला. ज्वारीची भाकरी, भुर्जी, कांदा सोबत लिंबू. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.